हो, इकडं बघा म्हणलं. कवा आलाय?
रात्री काय सांग.
नाही, ते ह्यात लाईव्ह चालू आहे. हाय हाय सोडा, गावातलंच आहे. हा, 94चं आहे काय मला काय कळना जरा.
बरं, दाखव.
हा.
त्याचं हाय तर काय?
हा.
हाय तर काय तसं?
आहे, बाकी सगळं आहे. म्हणजे आता परवाच घर बीर बांधलाय सगळं.
काय करतोय ते?
हा, आहे सेंटरिंग काम.
ते कॉन्ट्रॅक्ट हे घेते ते.
पहिला कामाला होता, आता म्हणजे स्वतः करते.
पोरगीला पोरगीला बघून गेले. लगीन नाही एवढे दिवस कसं काय तपले ते?
काय तर असंच की घर बीर काय नव्हतं नाही पहिला काहीच. आत्ता जरा केलाय, कट्ट बांधलाय घर.
काय खेळ केलं नाही ना?
नाही नाही, हरण्या नाही हो. 25,000चं मैदान आहे. हा?
करणार काय?
आता एवढे एवढे दिवस बसलाय म्हणल्यावर. बंडाभाऊ आणि परत नाही हिंद केसरी गाडीवान. तुम्ही कुठली गेलाय गाडी? होय, लाईव्ह चालू आहे, लय महत्वाची चर्चा करू नका. मग गाडी कुठली गेलाय तुम्ही?
गाडी आम्ही सुंदर्या अभिमान.
हां हां, आणि तुम्ही? हां हां, बरं आलो जरा, बाकीच पण दाखवतो. होय होय, शासनाचं आहे. 50,000 डिपॉझिट भरले. हां, म्हणून तर लाईव्ह केले. किती वेळ आहे सुटायला? होय, अजून तरी एक अर्धा पाऊण तास तर आहे बघा. लाईव्ह चालू आहे. टाका टाका, गुलाल टाकाय चालू आहे बैलांच्या ह्याच्यावर. कुठलं आहे?
मालगाव.
मालगाव. होय. गाडीवान? हां हां हां, बैल दाखवा. वय बघा, खोटे फिरून हुशार मालक आहे बघा इथं. कसं आहे साखळी विकळी. नमस्कार. पळशीची पळशीची जोडणार नाही, पळशी नाही. मैदान 25,000चं आहे. बंडाभाऊ काय पळवणार आहेत. कोल्हापूरची कुठली तर गाडी आहे, अजून मग गेलो नाही तिकडं.
शो पहिल्याच बैल कुठला ह्यो?
का कारंडेवाडी.
कारंडेवाडी.
तो ते
सोन्या नाही, सोन्या नाही. हा.
भारत आणते भारत.
हां हां. दानोळी काळा आला आहे का? नाही नाही, मैदान माळातलं आहे. कवटीपर नवशा.
भारत भारत करणे.
हां हां. बाशिंग बोरा आला आहे काय? अजून मोठी कुठली बैलं आली आहेत बघितली नाहीत अजून.
फोन चालू आहे तुझा काय?
जनरलच्या नाही नाही, इथं कमेंट येतात कडेला, त्यांना त्यांना रिप्लाय द्यायची.
हां, त्यात सांग. सगळं.
कारंडेवाडी भारत, हां बरोबर आहे. सुरेश कोकरे म्हणून कोण आहे त्यांनी? कवटेपिरान मालक. मालक कोण होय? पोपट सगरे. अगं पोपट सगरे मालक. विमान हनमे आलाय का? शंकरांना हनमे आलाय?
नाही बाबा, आधी बरंच घरात बसून विचारते की तुला.
नाही नाही. होय, इथं कमेंट यायल्यात नाही. आमचे व्हिडिओ करणार का? करूया की, काय अडचण नाही चंद्रकांत दादा. कारंडेवाडी नाव राहुल पाटील.
मारत्यात बैल.
गाडीवान आहेत बघा, आता गेलेत. बेडग डेपुटी एकसंबा तेन आपली ही डांबरीवरची बैल पळणार आहेत काय? वय आहेत, सगळीच बैल आहेत आपल्या इथली. बघू आता नेमकं काय काय. हरण्या हरण्या नाही आला. मोनू.
काय काय सिद्धू?
काय चाललंय की?
सुदीपांना व्यवस्थित
समान न्याय द्याय, फक्त मोठ्या बैलांची मालकांची दाखवत असता तुम्ही. अहो तुम्ही बघायला इंटरेस्टेड फक्त मोठ्या बैलांच्यात आहे, त्यामुळे मला नाईलाज आहे मोठ्या बैलांना दाखव. तुम्ही सगळ्या बारक्या बैलांचं आदतचं व्हिडिओ पण जर का 20-20 हजार 30-30 हजार व्ह्यूज गेलं, मला काय अडचण आहे टाकायला? 3 आणि 4 हजारच्या वर व्ह्यूज येत नाहीत आदतचं. मग मी काय कष्ट तेवढंच आहे, जनरल गटा एवढंच कष्ट आहे त्याला पण. मग ज्याचं फळ मिळत नाही म्हणून मग मी व्हिडिओच्या लई नादाला लागत नाही आदतचं दुसऱ्याचं.
आणि काय लाईव्ह चालू आहे का?
काय नाही मग. हा होय, लाईव्ह चालू आहे. तिने म्हणतात मोठ्या मालकांचंच तेवढं दाखवत आहे. मी म्हणलं बघताय तुम्ही मोठ्याच मालकांचं इंटरेस्टेड म्हणून. होय.
होय, बघाटातलं कोण बघत
ब गटातले व्हिडिओ पण कोणी इंटरेस्ट घेत नाही तेवढं. आता पहिल्यांदा 50,000 व्ह्यूज क्रॉस केल्यात बेनाडी बगट, ते पण 2 लाख होतं म्हणून.
बेनाडी बघत.
तुम्ही बघायला इंटरेस्ट दाखवला तर मी व्हिडिओ तेवढा हौसेनं करणार, आठवणीनं करणार. मग ह्यो उजवीचा कुठला?
अमित एकवटे ढवळी.
आम्ही ताकीवाटे ढवळी आणि डावीचा मोनू ढवळी.
तुमच्या संग पळायचा कागवाडचा बैल.
हा <coughs> ह्यो होय.
हा, ह्यो उजवीचा, दोन्ही उजवीचे झाले हो.
पैरम
त्या आता ओळखलं काय?
नाही, आमच्या डावीला काय झुपलो असतो आम्ही, काय अडचण नव्हती.
हा, खर ते दोन तुमचं पण उजवीचं, तुमचं पण उजवीचंच होतं.
कारण आम्ही कसं सांगू काय? नाही नाही, आमचं दोन्हीच आहे.
असं आहे होय.
दोन्ही ह्याला चालतंय, डांबरीला पण दोन्हीला.
ह्योच बैल होता नाही
तर आम्ही आमची आमची घरची जोडणं डावीला टाकून पळवलेलंच की.
तुमच्या संग? ह्योच बैल पळायचा होता त्या टायमाला म्हणाल तो.
हां हां. बाशिंग बोरा नाही आला अजून. बरं आलो, दाखवतो.
आले तर ठीक आहे.
फक्त क्वालिटी आहे का सांगा व्हिडिओला.
ही कुठली आहे तू? करगणी पंच. हां हां, दोन्ही आभार आहे. हे कुठला? श्रीकांत आजारी कुकटोई. आहेत मालक आहेत बघा, ध्यान नव्हतं. श्रीकांत आजारी. हा एक नंबर क्लिअर आहे. आज पब्लिक कमी असल्यामुळे व्हिडिओ क्लिअर यायला लागला आहे. लाईव्ह तीच की लाईव्ह चालू आहे त्यामुळं.
आज सगळंच लाईव्ह होते, चालेल चालतंय.
होय. हे काय कमिटीकडे पडालेत की.
हम्म.
ही ही कुठली कुठली?
बंडा सत्ता.
सत्ता नाही, मला बैल लई ओळख. बटलर आलाय काय? बटलर काय अजून बघायला अजून एक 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 बैल. सिद्धेवाडी बंडा मामा घरची जोडणार. हा लगेच का टाकत नाही? कुठलं टाकत नाही? मैदान कुठे आहे? सोनी कारखाना पट्टा.
ते जरा केलेली चालेल.
हा लाईव्ह चालू झालाय? मग काय अडचण नाही. नंबर एक क्वालिटी आहे. आभारी आहे, आभारी आहे निलेश दादा. मामा कुठली कुठली होई?
डफळापूरचा एक हिंगणगाव. हिंगणगाव.
हिंगणगाव आणि डफळापूर. गाडीवान कोण आहे?
संभा कोलू.
हा हा, संपादन ही केलंय गाडी बरोबर. मगा सांगितला. होय, बंडाभाऊ आहेत की ब्रेक फेल नाही आहे वाटत. सुंदर्या आणि होय चिमण्या. चिमण्या कुठला ह्यो? हा हा, ते दुसरा चिमण्या. मी म्हणलं अरे शिंग अशी कशी काय झाली म्हणाले मी. अभिमानी डेंजर सुंदर्या बरोबर आहे. बैल प्रेमी शर्यत पश्चिम महाराष्ट्र. ओके. तर मित्रांनो नियोजन पण बघा हे कसं आहे काय सगळं कासरं बिसरं परवानगीचं मैदान आहे. 51,000 50,000 डिपॉझिट भरून. प्रशांत दादा आभार आहे. हिंगणगाव चिमण्या आणि डेंजर सुंदर. गाडीवर काय आता घरचाच <laughs> संभा. काय चालू आहे की लाईव्ह? नाही इकडं कमेंट पडते तिकडं.
काय टाकायला?
हा हे काय संभा दादा बैलप्रेमी पश्चिम महाराष्ट्र. आभार आहे दादा. आलो जरा बाकी सगळी जरा दाखवून आलो.
डांबरीला बैल पळला कसा पाहिजे?
आज पब्लिक कमी असल्यामुळे क्वालिटी. हां हां. मैदान व्हिडिओ लगेच का टाकत नाही, 2 दिवसांनी टाकताय? हां, ब गटाचा विषय कसा होतोय, एडिटिंगला वेळ लागतोय, परत ना जनरलचा व्हिडिओ मग कोण बघत नाही हो. तुमच्या माध्यमातून विनंती आहे दादा, अजूनही बॅटरी चालते. बघूया आपण आता अनेक वेळा लाईव्ह शेवट दिसायला. आभार आहे, आभार आहे ऋषिकेश दादा. बॅटरी आता कसं सांगू ना, आपण सांगून जर का सुधरत असते तर मी संत झालो असतो. मला पुजली असती माणसं जर का सांगून लगेच ऐकत असती तर. ही गमतीचा विषय आहे, तरी पण विनंती करतो, बघू काय म्हणतात. आरोग्य जर्सी नाही आलं अजून. कुठला आहेत नाव, नाव तर सांगा, कुठली कुठली बैल आहेत.
नाव आहे बाज.
शिव कुठला?
पिंटू सरगर.
पिंटू सरगरबाज.
हा.
आणि हे उजवीचा?
दिनेश गडदे बाज.
दिनेश गडदेबाज. गिरडी मैदानचा व्हिडिओ आला, गिरडी मैदानचा व्हिडिओ येणार नाही हो आता. शिव
ती रात्री 10 वाजता आले बाबा.
होय. हा
पिंटू सरगर बाज आणि प्रशांत घागरे ढलगाव.
हा हा, आहे काय मालक आहेत की मागच.
मालक आहे साहेब मालक.
चेअरमन वशा आलाय काय बघतो अजून कुठं आलाय का ते. ढेरे मामा बारशा, होय लाईव्ह चालू आहे. ढेरे मामा बारशा नाही ना?
नाही नाही. सराटे चिंचवण हाय हाय बारशा हाय हाय.
कुठं आहे? आला आला ढेरे मामा बारशा आलाय. आमची गाडी गेल्या सलगर पट्ट्याला, आता लाईव्हच बघत होतो आम्ही. हा हा हा, तुम्ही व्हिडिओ खूप छान दिसता. आभार आहे, आभार आहे दादा. बाशिंग बोरा आलाय काय? बाशिंग बोरा नाही आला अजून. इकडं बैल आहेत, दाखवतो अजून. इकडं बंडाभाऊ आहेत. अजून एक अर्धा पाऊण तास तर आहे बघा, जास्तच वेळ असेल सुटायला अजून. हे साहेबांच काय?
साहेबांचं पलीकडलं साहेबांचं.
हा हा, कसबाळवायची सध्या पुण्या जॉबला आहे. आभार आहे दादा. चिमण्या आला का नाही आला चिमण्या? 25,000 कोणत्या गाड्या आल्या आहेत? बऱ्यापैकी आहेत गाड्या चांगल्या. ढेरेमामा पण आलाय की नाही हे गाडीत पण?
सागर.
हा हा, पट्टा उलटा आहे काय बघाय पाहिजे आता. ते डांबरीपासून सुटणार आहे पट्टा कारखान्याचा. हायच पट्टा फक्त खालनं जे सुटत होता ते डांबरीपासून सुटणार आहे. एडिट छान करता, आभार आहे दादा. प्रकाश खामकर. अ गटाला कोणत्या गाड्या आल्या ते? अ गट आणि ब गटात सगळे मिक्स केले. बघू आता दाखवतो अजून आलो बाकीचे पण दाखवतो.
ही कुठले कुठले हो?
बेडग पक्षा.
बेडग पक्षा डावीचा.
हां.
आणि आणि डावीचा.
उजवीचा. रोपवाटिका हरण्या.
हां हां हां. गाडीवान कोण आहे आता?
सागर.
बघतात ती जनरलला पळणार आहे ही.
हां.
ही जनरलला पळणार आहे. तरी बघटात एकच गट होईल का नाही?
हां, 14 गाडी आहे.
हां हां. बघटात मित्रांनो 14 गाड्यांची नोंद झाली आत्तापर्यंत. बघू आता काय काय. ही कुठली कुठली सांगा ना हो. होय. हां
फॉलो केले म्हणजे युट्यूबला.
हां हां, आभारी आहे दादा. ही कुठला
ते बेळंगीच आहे.
मालक? आणि ह्यो
लिंगनूर.
लिंगनूर मालक. मालकाच पण सांगत जाऊ ना.
संदीप सोनोरे.
संदीप हां हां हां.
सोनोरे.
म्हणजे कसं होतंय, बैल तेवढंच ओळखतात माणसासनी. हाय, लाईव्ह चालू आहे आता. ही कुठलं कुठलं आली की?
अनमोल करे कोथळी शुक्रिया.
कोथळी, कोथळी सुकऱ्या. यो
प्रकाश जानकर.
अलकुड काय गाडीवर कोण आहे आता? आकाश.
कवटेकर.
हां हां हां. एक संभव मैदानावर व्हिडिओ बनवतो आज संध्याकाळी नाही, उद्या सकाळी व्हिडिओ. फक्त क्वालिटी आहे का तेवढं सांगा लाईव्हची, म्हणजे हे कराय बरं, कंटिन्यू ठेवाय बरं. व्हिडिओ येणार ना मैदानचं येणार की व्हिडिओ करेक्ट झालं तर येणार. दादा गुड मॉर्निंग. Good morning. बघा चिमणी, ह्यो आपलं बारशा आणि चिमण्या. गाडीवान नितीन महाराजच आहेत काय? कुठं आहेत दिसणार? जरा लवकर दाखवा गाड्या. होय होय, अजून वेळ आहे, लई वेळ आहे सोडा गाड्या सुटायला. व्हिडिओ क्वालिटी एक नंबर आहे. तिकडे बाळ सरकार थांबलं. ते ही बारशा आहे बघा, ही डेरे मामा बारशा. दादा ही कुठली कुठली?
ही सराटीचा नाव्या.
हां हां. कोगनोळीचं कोणाचा? सागर पवार. गाडीवर कोण आहे आता? म्हणजे बगटला पळणार आहे काय? हां, म्हणजे ती जनरलला आणि ही बगटला. पाहून एक नंबर नियोजन आहे. होय, मैदानचं नियोजन जोरात केलं हे सगळं. हाय हाय सरकार, बाळ सरकार एक नामवंत बैल मालक, हिंदी केसरी लक्षाचे मालक बाळ सरकार.
हिंद केसरी.
हा
हिंद केसरी बैल जेवढी आहेत ती इकडे आहेत नितीन रावांच्याकडे.
ह्यांचं ना.
नितीन पाटोळे
नितीन पाटोळे.
हा हा, नितीन पाटोळे बरोबर.
आणि नितीन महाराज, दोन नितीन महाराजांच्याकडे
दादांचा आता छब्या तुमच्यापाशी आहे ना का? बाळूदांचा छब्या तेच की. नितीन पाटोळे बाळूदांचा छब्या आता यांच्यापाशी आहे सांभाळायला.
याच
हम्म.
काल परवा आलतो बाबा.
कुठं? दुधगावला? मग फोन कर की काय पप्पांना तर. हा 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 हा
गडबडीत गडबडीत आलो. हात बरा झाला. पप्पा हात केला मी गडबडीत, म्हटलं जावा म्हटलं, मी गेले होते.
हा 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 हा. बरं आलो, चालू. शिवानाईक शिपूर यांची बैल ढकलीमुळे टाकणार नाही काय? होय बरोबर आहे दादा. शिवादा ही कुठली कुठली?
हम्म.
हे तुमचं कुठलं ह्यातलं?
आपले दोन्ही आपलेच आहेत.
घरची गाडीवर मग तुम्हीच.
हम्म. बघू हलकं कोण बसतंय का नाही तर मी आहेच की शेवटला. <laughs> जरा औंढ लय काढलेत ना बोजाला माणसाने, दुसरं काय नाही.
तेवढं आहे. हा हा हा. होय.
ए गप.
बघा बैलाची कंडिशन. शिवानाईक शिपूर यांची घरची जोडणा. तीच की यड्रावच बाळ सरकार होते ते. टॉपची बैल नाही आली काय अजून? सगळी टॉपचीच आहेत. फक्त कोण कुठं पळते, कोण कुठं पळते. झाली वाटतं बैल का अजून गाड्या या लागल्यात काय?
काढले होते.
तीच की. हो आलो मित्रांनो. गाड्या काय काय तुम्ही कुठली गेलाय? रुपेश गुंडेवाडी गाडीवान. हा
करगणी पंचाचा आणि कवट्याकच.
कवटेकनचं होय. गाड्या बघटात 14 नोंद आहेत, गाड्या तर काय पट्ट्यावर दिसेना.
गाड्या
आणि आदतला?
आतला नाही. पाच चार पाच तरी आलं.
हां हां. परवानगीच मैदान आहे मित्रांनो. एकसंबाची पण पेरी कोण कोण आहे ती बघूया आता, लवकर सांगतो. येऊ काय आता? एक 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 बैल या लागल्यात. बेडग चित्र आणि कोण आहे दादा? अगं इथं आहे बेडग चित्र. उपकार वशा नाही आला. चित्रे सांगा ना, उजवी डावी ते कोण आहे हो? कुठला बैल आहे? हा लाटाचा कुठला?
लाट.
नाव काय माहिती?
नाही विचारलंय बेडग चित्र आणि कोण आहे दादा?
मालकाला विचारायला.
नजीम. हा,
आवाजावरून ओळखलं.
लाईव्ह चालू आहे. एकानं कमेंट केली चित्र्यासंगट बैल कुठला आहे म्हणून.
हां. थांबा 2 मिनिट.
कसं ह्याला आता एकसंब्याला कसं यायचं त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ तयार करणार आहे. सांगतो तुम्हाला कसं कसं यायचं काय यायचं.
हनम्या लाटवाडी.
लाटवाडी हनम्या मालक
मल्लू.
मल्लू खोत. चित्र्याच पैरा बघा, मल्लू खोत लाटवाडी. नाही घेतले वाटतं मग अशी. होय, लाईव्ह चालू आहे. बंडाभाऊ आले आहेत काय? होय आलेत की. हरण्या आहे का? हरण्या नाही हो. हरण्या आता कुठं पळती काय माहित, आता उद्या पळती का परवा दिवशी.
ए नाही.
ते कुठलं कुठलं?
पाटगाव पाटगावच आहे.
हम्म? पाटगाव.
बंड्या.
आणि ह्यो?
पडगाव बंड्या.
आणि ह्यो उजवी मतकुणकी. गाडी कोण आणणार आहे?
कुटुंब.
गोटुमाळी भिलवडी. आला ती गाडी कोण आहे मागं ती? तिकडं कोण आहे ती?
बसतो रे बबल्या.
हा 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 हा.
बबल्या बबल्या.
आदतचा गट जमलं तर लाईव्ह दाखवतो, लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. चालू मध्ये एकदा आपल्याला एक ट्रायल मारणार, एक ट्रायल मारणार आहे चालू मध्ये. आली चालू आहे की लाईव्ह चालू आहे. तू कुठला आणणार? हे कोण कोण आणणार आहे?
समडोळे आणि ढोले सर.
हा हा हा.
आष्टा ढोले सर. समडोळे.
समडू आणि आष्टा ढोली सरांचा. हा, धना सरांचा. ही कोणाची आहे ती?
बस्तवडे.
बस्तवड्याची का बबल्याची?
बस्तवडे.
म्हणजे गावची.
हा.
बरं आलो जरा.
हा, त्या चालू कर.
बाजला हाय शक्यता येणारच आहे सोडा.
दादा, ही कुठली कुठली?
बस्तवडे.
मग मालक?
अक्षय बस्तवडे.
अक्षय बसतोड. दोन्ही घरची जोड ना? गाडीवान?
सोनू बोशे.
होय, 17 तारखेला मी जांभळीला फिक्स आहे. फिक्स म्हणजे फिक्स आहे, त्यात काय हे नाही. कारण कमिटीनं आपल्याला आधी संपर्क केला आहे शूटिंगसाठी, त्यामुळं काय अडचण नाही. आत्ता सकट कमिटीनं आपल्याला बोलवलेलं, आपण आलोय. आज मित्रांनो, पहिल्यांदा पब्लिक कमी असल्यामुळे मैदान लाईव्ह दाखवणार आहे चालू मध्ये आदतचं तर. ही कुठली कुठली हो?
बबन लढत तासगाव पप्पा बबना.
हा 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 गाडीवान?
गाडवान भेटो माळे बेलवडे.
म्हणजे जनरल पळणार असेल ती. मग आहे ती गाडी बघटाला का नाही?
ती.